गाण्याचं दान दिलं त्यानं, वसाडाचं रान झालं जी. अर मातीच्या पोटात अस्मानाचं बळ, माऊलीची लाज राखजी. या मिनमिनत्या दिव्याला तू साकड घाल, या तळमळत्या जीवाला दे जाणीव खोल, दे धग धग त्या इखाराला.
हरितक्रांतीचे प्रणेते, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतरावजी नाईक यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. 1 जुलै महाराष्ट्र कृषी दिनाच्या सर्व शेतकरी बांधवांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अनंत आधार नर्सरी, महाराष्ट्र शासन कृषी विभाग मान्यता प्राप्त. आंबा, काजू, नारळ, सुपारी, जांभूळ, कोकम, चिकू, जाम, पेरू, चाफा, कलमे रोपे तसेच फुलझाडे, शोभिवंत झाडे, फळझाडे खात्रीशीर निर्माते व विक्रेते. प्रोप्रायटर संजय जोई, सिंधू शेतीनिष्ठ पुरस्कार प्राप्त शेतकरी. मुक्काम पोस्ट खोडी, वागदेवाडी, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग.